कविता सादर करण्यासाठी मी क्रांती डोंगरे हिला मंचावर आमंत्रित करत आहे. तिला मी पुष्पगुच्छ देऊन तिचे स्वागत करत आहे.
धन्यवाद. माझे नाव क्रांती पोपट डोंगरे आहे. मी इयत्ता सातवी या वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव आहे. धाराशिवचे ज्येष्ठ बालसाहित्यिक पंडित कांबळे हे आहेत. त्यांनी गाणी माझ्या गावची ही बालकविता संग्रह लिहिला. त्या त्यातली जगावरदान ही कविता सादर करीत आहे. शेतकरी राजा नांगरून शेत करी मशागत जमिनीची, ढग वर्षतील गंधावेल माती, वीज अंकुरती जमिनीत, पीक उसळून पोटऱ्यात आली, दाणे जड झाली कणसाला, पाखरांचे थवे मारती भरारी, फिरती शिवारी रानोरानी, सुख सुगीचं हे धन निसर्गाचं देणं, जगावरदान जगण्याचे, जगावरदान जगण्याचे. धन्यवाद.